नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आपल्याला असं बघायला भेटणार आहे. इकडे आता एजे आणि लीला हे विक्रांतला पाहून थक्क झालेले असतात. पण तेवढ्यातच इकडे लक्ष्मी लगेच म्हणते, एजे तुम्ही सर्वांना सारखा न्याय देत नाही, लीलाला न्याय वेगळा आणि आम्हाला वेगळा. तेवढ्यातच आजी तेथे येतात आणि आजी म्हणू लागतात, काय झालं बाळा? त्यावर आजी म्हणू लागतात, काय झालं आता, लीलाची काही चूक झाली आहे, मग तिला पण शिक्षा भेटलीच पाहिजे का? त्यावर लक्ष्मी लगेच म्हणते, हो तिला पण शिक्षा भेटलीच पाहिजे. त्यावर आता एजे लगेच म्हणतात, ठीक आहे मी पण तिला शिक्षा देतो. आता लीला जा, माझ्या आवडीचा पदार्थ बनवून आण. तर आता इकडे सर्वजण म्हणू लागतात, वा लीलाला काय मोठी शिक्षा, म्हणे आवडीचा पदार्थ आणायला लावला आहे. तर आता इकडे लीला आपल्या रूममध्ये जात असते आणि रडत असते, म्हणत असते, मी विक्रांतपासून माझ्या रिहूला वाचू नाही शकले. तर आता म्हणत असते की तो आता घरातच येऊन बसला आहे, काय माहिती आता रिहूकडे जाऊन रिहूला अजून त्रास देईल, मी काय करू रिहू. आता लीला ही फार रडत असते, तिला काय करावं काही कळत नाही. आता लीला 4-5 चिठ्ठ्या लिहित असते आणि तिला आठवत असतं की आपली मावशी माझ्याकडून काही चूक झाली की चिठ्ठ्या घ्यायची आणि भिंतीवरती चिटकवायची, म्हणजे जी माझी चूक झालेली आहे ती आता मला त्या चिठ्ठ्यांवर लिहायला लावायची आणि भिंतीवर चिटकायला लावायची. तेथे तिला आठवत असतं. तर आता पहिली चिठ्ठी घेते आणि तिच्यावर लिहिते, रिहूला मी वाचू नाही शकले, मी आता काय करू मला काही कळत नाही. ती फार रडत असते. तेवढ्यातच आता त्या चिठ्ठ्या सगळ्या ती हातात ठेवते आणि खूप रडत असते. तेवढ्यात एजे पण रूममध्ये येतात आणि ते बघतात की लीला ही फार रडत आहे आणि लीलाच्या हातामध्ये ज्या चिठ्ठ्या आहे ते पण बघत असतात. लीला तू हे सगळं काय करते आणि असं कुणी चिठ्ठ्यांवर लिहितं का? त्यावर आता ती लगेच म्हणते, एजे मी रिहूला नाही वाचू शकले, आता विक्रांत तर आपल्या घरामध्ये आला आहे, मला तर काही सुचत नाही, तो आता आपल्या रिहूला फार त्रास देईल. त्यावर एजे म्हणत असतो, नाही तो आपल्या रिहूला काही करणार नाही, मी आहे ना, तू घाबरू नकोस. आता लीला ही फार रडत असते. इकडे आता आजी ह्या किचनमध्ये येतात आणि तवा गरम करायला गॅसवरती ठेवलेला असतो. तिथे दुर्गाही येते आणि दुर्गा विचारत असते, आजी तुम्ही एवढ्या रात्रीचं किचनमध्ये काय करताय आणि तवा का ठेवला आहे गॅसवरती? काय नाही ग, एजेची आणि लीलाची दृष्ट काढायची आहे. त्यामुळे आता दुर्गा हे ऐकून फारच रागवते. ती म्हणते, आत्तापर्यंत आजीने कुणाचीही दृष्ट काढली नाही आणि आत्ता बघा हे सगळं, आणि ते फक्त त्या लीलासाठी. तर मित्रांनो, असा काहीसा प्रोमो आपल्याला बघायला भेटणार आहे.